मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषीटेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: एक एकर जमिनीसाठी केवळ आठ मिनिटात फवारणी पूर्ण. एक एकर जमिनीसाठी फक्त दहा लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. डी जी सी ए प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न बासष्ट पस्तीस आणि शहात्तर सहासष्ट त्र्याऐंशी त्र्याहत्तर नव्याण्णव. राकेश पाटील, शहाऐंशी अडुसष्ट बावीस चौतीस सत्तावीस. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरूच ठेवला असून बुधवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक सहामध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या आठ विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदरची विकास कामं सुरू होत असल्यानं प्रभागातील रहिवाशांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. नगरोत्थान दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत सुरू झालेल्या या विकास कामांमध्ये दानवाडे घर ते सातपुते घर रस्ता ट्रिमिक्स करणे अठरा लाख एकावन्न हजार आठशे बावन्न, शिंदे घर ते तहसीलदार घरापर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे अठरा लाख पंचावन्न हजार सहाशे पंचेचाळीस, बुधवार पेठ व माळी गल्ली येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे अठरा लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी, गुरुवार पेठ व सांगली वेस येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे अठरा लाख त्रेचाळीस हजार तीनशे सोळा, उदगाव वेस येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे अठरा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पासष्ट, मुजावर गल्ली येथील अंतर्गत बोळ रस्ते सुधारणा करणे अठरा लाख त्रेपन्न हजार दोनशे चौऱ्याहत्तर, काजी घर ते घोरपडे रस्त्यापर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे अठरा लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी, तर लष्करी घर आणि रेणुका मंदिर काझाबिडीपर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे आठ लाख एकावन्न हजार आठशे बावन्न अशा एकूण एक कोटी अठ्ठेचाळीस लाख तेरा हजार रुपयांच्या विकास कामांचा समावेश आहे.
या सर्व कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी भाजप नेते सुरेश बापू आवटी, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पश्चिम मंडळ अध्यक्षा अनिता हरगे, माजी नगरसेवक पांडुरंग काझी, के के काझी, नयूम नदाफ, आझम काझी, संदीप काशिंदे, जयगोंडा कोरे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.